श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, नामस्मरण करताना, जप करताना, देवपूजा करताना जांभळी येते, नक्कीच येत असणार. बऱ्याच लोकांना देवपूजा करत असताना जांभळी येते, शिंक येते, आळस येतो. त्याच्या मागचं कारण काय आहे? भक्तांनो, आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्या औरामध्ये जी नकारात्मक शक्ती असते, ज्या काही वाईट शक्ती असतात, ज्या अदृश्य स्वरूपामध्ये असतात, त्या आपल्याला दिसत नसतात. परंतु आपल्या आजूबाजूला ज्या अदृश्य शक्ती असतात त्या आपल्या तोंडाद्वारे बाहेर पडायला सुरू होत असतात, असं काही ज्योतिषशास्त्रज्ञांचं मत आहे. आणि जर तुम्ही नेहमी नामस्मरण करत असाल तर तुम्हाला हळूहळू असं जाणवू लागेल की त्या गोष्टी हळूहळू कमी होऊ लागतील. आपल्यामध्ये दैवी शक्ती आकर्षित व्हायला सुरुवात होते आणि आपली ऊर्जा सकारात्मक व्हायला सुरुवात होते. भक्तांनो, देवपूजा करण्यामुळे मनाला शांती लाभते. पूजा करणं म्हणजे देवाशी एकरूप होणं. पूजा करणं म्हणजे आपलं देवावरील प्रेम व्यक्त होणं. पूजा करणं म्हणजे आपल्या भावना देवापर्यंत पोहोचवणं. भक्तांनो, हिंदू धर्मात पूजेला खूप महत्त्व दिले जाते. प्रत्येक घरात रोज पूजा केली जाते. भगवंताशी भक्तीने जोडलेले राहणे हाच दुःखातून मुक्ती मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. देवासमोर नतमस्तक होताना अनेकांच्या डोळ्यातून पाणी येतं. पण असं का होतं? याचा खरा अर्थ काय? भक्ताकडून एखादी चूक तर झाली नाही ना? काय शास्त्रात सांगितले? काय सांगतात ज्योतिषी? जाणून घ्या. भक्तांनो, भक्तीचा मार्ग खूप कठीण. काही लोक आपले संपूर्ण आयुष्य देवाला समर्पित करतात. देवाची भक्ती हा आपल्या जीवनाचा आधार मानतात. तसं पाहायला गेलं तर भक्तीचा मार्ग खूप कठीण आहे, पण त्याची अनुभूती सर्वात सुंदर आहे. अनेक वेळा हा विचार मनात येतो की आपल्या प्रार्थना देवापर्यंत पोहोचत आहेत की नाही. एका वृत्तसंस्थेने घेतलेल्या मुलाखतीत ज्योतिषांनी काही गोष्टी सांगितल्या आहेत, ज्याच्यावरून तुम्ही देवाच्या जवळ असल्याचे संकेत दिसतात. भक्तांनो, पूजा करताना डोळ्यातून अश्रू येतात. ज्योतिषी सांगतात, पूजा करताना आपल्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात असे तुम्हाला अनेकदा वाटले असेल. शास्त्रानुसार पूजा करताना डोळे ओले होणे, अश्रू येणे, झोप येणे आणि शिंका येणे हे मोठे रहस्य आहे. जाणून घेऊयात पूजा करताना डोळ्यातून अश्रू का येतात. हे अश्रू आपल्या उपासनेचे यश दर्शवतात.
पूजा करताना जर एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर याचा अर्थ तुमच्या मनातील दुःख लवकरच संपणार आहे. तसेच तुम्ही दुःखावर मात कराल. पूजेच्या वेळी अश्रू येणे हे देखील स्वच्छ मनाचे लक्षण असल्याचे शास्त्रात सांगितलेले आहे. या काळात तुम्ही समजले पाहिजे की तुम्ही तुमच्या मनातील वाईट गोष्टींवर विजय मिळवला आहे. अनेक प्रकारचे विचार मनात येतात. भक्तांनो, शास्त्रानुसार खऱ्या मनाने केलेली उपासना देव नेहमी स्वीकारतो. पूजा करताना एखाद्या व्यक्तीला झोप लागली तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मनात दुहेरी विचार असतो. त्याच्या मनात अनेक प्रकारचे विचार येत असतात. जर तुम्ही अशांत अवस्थेत देवाची पूजा केली तर तुम्हाला झोप येऊ लागते. पूजा करताना हात जळणे. भक्तांनो, दिवा लावताना किंवा कोणताही विधी करताना तुमचा हात जळत असेल तर याचा अर्थ तुम्ही पूजा करताना चूक केली आहे. अशा स्थितीत देवाची आराधना आणि विधी योग्य प्रकारे करण्याचा प्रयत्न करा. पूजा यशस्वी होण्याची चिन्हे. भक्तांनो, जेव्हा पूजेच्या वेळी दिव्याची ज्योत वरच्या दिशेने वाढू लागते तेव्हा समजून घ्या की तुमच्या पूजेने देव प्रसन्न झाला आहे. पूजेच्या वेळी तुमच्या घरी पाहुणे आले तर याचा अर्थ देव तुमच्यावर खूप प्रसन्न झाला आहे. भक्तांनो, देवाच्या भक्तीशी एकरूप होणं आणि सर्व दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग म्हणजे देवाची भक्ती, पूजा अर्चा. अनेकांच्या जीवनाचा आधारच भक्ती आहे. देवांची भक्ती आणि प्रेमापोटी अनेकदा पूजा करताना आपले डोळे पाणावतात. आपल्यापैकी अनेकांना पूजा करताना डोळ्यात आपोआप पाणी येतं. आपल्यापैकी असे अनेक जण आहेत ज्यांना पूजा करताना डोळ्यात पाणी येतं. काहींना झोप येते, काहींना जांभळी देतात, तर काहींना शिंका सुरू होतात. या सर्व गोष्टींचा काहीतरी संकेत असतो. खरं तर पूजेच्या वेळी डोळ्यात पाणी येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमचं मन निर्मळ आहे, स्वच्छ आहे आणि तुम्ही निस्वार्थी भावनेने देवाची भक्ती करताय असा आहे. भक्तांनो, पूजेच्या दरम्यान रडू येण्याचं आणखी एक कारण म्हणजे तुम्ही ज्या भावनेने पूजा करताय ती ईश्वरापर्यंत पोहोचते असाही आहे. भक्तांनो, तसेच याचा तिसरा अर्थ म्हणजे तुमच्यामध्ये जे काही अवगुण होते तुम्ही त्यापासून मुक्त होत आहात आणि तुमचं मन स्वच्छ आणि पवित्र झाले असाही होतो. श्री स्वामी समर्थ.